जामखेड शहरामधील जनविकास सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज रोजी शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं प्रथमच महिलांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून महाआरती करण्यात आली. यावेळी ओम शांती येथील भारती दिदी बोलताना म्हणाल्यात की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी परस्त्रीला माते समान मानलं, तसेच त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्या आई राजमाता जिजाऊ मासाहेब यांनी त्यांच्यावरती घडवलेले संस्कार हे प्रेरणादायी आहेत. त्यामुळे आजच्या महिलांना समाजामध्ये स्थान आहे. त्यांच्या विचारांचा गुण महिलांनी बाळगावा. यावेळी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मी पवार तसेच सामाजिक कार्यकर्त्या वैशाली शिंदे, मीरा तंटक, अर्चना जाधव, सविता बारसकर तसेच निशा पवार, ज्योती काळे, नंदिनी शेगर, केशर काळे तसेच अंजली पवार, राधा पवार, रुक्मिणी शिंदे, साधना जाधव, अनुराधा राऊत, सुनीता केवारे तसेच सुनीता गायकवाड आदींसह महिला इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज सर्वांना माहीत आहे शिवजयंती आहे, तर सर्वांना सर्वात प्रथम जे आहे शिवजयंतीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर जसं शिव महाराज त्यांना म्हटलं जातं, तर महाराज यांना म्हटलं जातं त्यांनी महान काम केलं, होते ते देखील मनुष्य. मग आज आपण पाहतो त्यांना जाऊन कित्येक वर्ष झालेले आहे, परंतु आज आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे आहे एवढ्याच उत्साहाने आपण त्यांचा जयंती साजरी आपण करतो. मग काय असे त्यांनी श्रेष्ठ कर्म केले तेच आपल्याला खास त्यांना आपल्याला फॉलो आपल्याला करायचं आहे. त्यांच्या जीवनामध्ये ते स्वतःसाठी नाही तर अनेकांसाठी ते जगले. तर महाराजांचे काम जे आहे एवढं मोठं होतं किंवा एवढे श्रेष्ठ काम होतं. जसं सगळ्यांना माहीतच आहे की काही जणांनी त्यांच्याकडे एक मुस्लिम लेडीज घेऊन आल्या. ज्यावेळेस मुस्लिम लेडीज घेऊन आल्याच्या नंतर महाराज लेडीजला देखील किती सन्मान देत होते. तर त्यांनी ज्या व्यक्तींनी त्या महाराजांकडं मुस्लिम लेडीज आणली होती तर त्यांनी त्यांना सांगितलं की ह्यांना खूप रिस्पेक्टनी है ना, चोळी आणि साडी घेऊन जे आहे घालून त्यांना रिस्पेक्टनी पुन्हा त्यांच्या त्यांच्या घरी पाठवून द्या. म्हणजे पहा महाराजांचा महिलांप्रती पाहण्याचा दृष्टिकोन पण किती की मनुष्याची दृष्टी आणि वृत्ती ही खराब झालेली आहे. त्यामुळं आज कलयुगी दुनियामध्ये हे दुःखाचं वातावरण खूप वाढलेलं आहे. तर काही काही गोष्टी खूप सुंदर महाराजांच्या होत्या. हेच आज शिवजयंतीनिमित्त आज आपण एक प्रण करूया किंवा किंवा प्रतिज्ञा करूया फक्त शिवजयंती आपण ज्यावेळेस साजरी करतो, फक्त साजरी करू नये, तर काही ना काही महाराजांचा आदर्श आज आपल्याला एक संकल्पाच्या रूपाने आपण घेऊया, जेणेकरून फक्त एक जरी जीवनामध्ये आपण संकल्प धारण केला तरी आपलं जीवन महाराजांसारखं श्रेष्ठ आणि महान बनू शकतं. अच्छा, ओम शांती.
तिने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जनविकास सेवाभावी संस्थेच्या संचालिका लक्ष्मीताई पवार ह्यांनी आज सगळ्या महिलांना एकत्र बोलून जामखेडमधील पहिली महिलांची शिवजयंती साजरी केली आणि समान बाई समान वागवत होत्या. तसेच लक्ष्मीताई महिलांना सक्षम बनवण्यासाठी.
शिवजयंतीनिमित्त जनविकास सेवाभावी संस्थेच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. बहीणजी आणि सगळ्या महिला उपस्थित, सगळ्यांनी असे मिळून आज शिवजयंती खूप सुंदर हे केली. शिवाजी महाराजांचं असं कार्य खूप सुंदर होतं. त्यांच्या कार्यानिमित्त आज शिवजयंती केली. महिलांचा आदर करत होते, महिलांसाठी बरंच काही असं त्यांचं कार्य होते. आणि आज आम्ही पण सगळ्या महिलांनी असं पण केलं आहे की एकतरी शिवाजी महाराजांचा गुण आमच्या अंगी यावं आणि त्या पद्धतीने आम्ही पुढची वाटचाल करावी.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.